आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो उपस्थित वंदनीय भंतीजी आणि सर्व पक्षाचे आंबेडकरी चळवळीचे नेते आणि विशेष म्हणजे आंबेडकर साहेब आणि उपस्थित सर्व धम्म बांधवांना मी जय भीम नमो नमोबुद्ध करतो अतिशय महत्वाचं देशव्यापी आंदोलन या ठिकाणी सुरू आहे रात्री मला शांतिरत्न भंतेजींचा फोन आला की तुम्ही आलं पाहिजे आणि तुमची पॅन्थर डारकाळी आझाद मैदानावरती फोडली पाहिजे पण पॅन्थर डारकाळी फोडायला उभा राहिलून टाईमच झाला आमचे रमेशजी म्हणले यांना बोलायचं बोलायचं स्वतःच वीस मिनटं बोलून गेले आता हे राजकारण पहिल्यांदा शिकायला भेटते नाही तर आल्या आल्या मातेकर साहेबासारखं बोलून मोकळा झाला असतो पण ठीक आहे पॅनथर आहे वेळेला आतापर्यंत कोणताच माईचा लाल ला आम्हाला रोखू शकलेला नाही हे आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे मित्रांनो मुद्द्याचा आंदोलन आणि मुद्द्याचा विषय खूप महत्वाचा आणि अचानकपणे या देशामध्ये या, देशा या नव्या पिढीला एक मुद्दा समजला की आमचा बौद्ध बौद्ध महाविहार त्याच्या आतमध्ये पाच ब्राह्मण बसलेले हा लढा एकोणीसशे एकोणपन्नासच्या काळामध्ये तीव्र झाला पंडित नेहरूंवरती मोठा दबाव आला आणि त्या दबावातून त्या ठिकाणी चार आपले आणि पाच त्यांचे असा असणारा एक कायदा बनवण्यात आला हा मुद्दा खूप मोठा नाही तर कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रश्न आहे आणि या कायद्यामध्ये बदल करायचा असेल तर जन आंदोलनाशिवाय पर्याय नाही आणि जन आंदोलन जर उभा करायचं असेल तर या देशातल्या सर्व बौद्धांनी जगातल्या सर्व बौद्धांनी एकत्र येऊन एक, एक मोठा लढा दिल्याशिवाय आज पर्याय नाही म्हणून हे आझाद मैदानाचं आंदोलन महत्वाचं आहे आम्ही बघतो या महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलन सुरू असतात बांगलादेशला हिंदू खत्रे मे आणि त्याची दखल राज्य सरकार या ठिकाणी घेत असत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आंदोलनामध्ये सहभागी असतात कारण बांगलादेश मध्ये आज आमच्या बौद्ध समाजाचा अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय तुम्ही काय काय घ्यायला निघाला तुम्हाला असणार त्या ठिकाणी कब्जा कशासाठी पाहिजे फक्त तुम्हाला आमच्या हक्काचा जो आमचा देणगी आमचा जो निधी आहे तो तुमच्या पोटात घालायचा आहे म्हणून तुम्हाला बौद्ध गाय आपायचंय दुसरं तिसरं काही नाहीये आमच्या पैशावरती यांना उभारायचंय डोळाय त्या ठिकाणी विटंबना करायची बौद्धांच्या मूर्त्यांना रामाची मूर्ती म्हणायचं अरे कशासाठी करताय आम्हाला स्वातंत्र्याच्या आधीच संविधानाच्या आधी आम्हाला त्या ठिकाणी संविधानाच्या कायद्यामध्ये धर्मादायाची आयुक्ताची नियुक्ती केली आम्ही मान्य केलं ला। ना नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान तुम्ही नेहरूच्या असणारी आमची महागडी आणि भूमिका आणि त्यासाठी एकत्र लढावं लागेल अरे, अरे काय अवस्था आज पंधरा दिवस झालं पंच्याहत्तर वर्ष पंच्याण्णव वर्ष ऐंशी वर्षाचे वयस्कर भंतेची आंदोलन करताय निरागत चेहरे त्यांच्या त्या विळ्यामध्ये दिसतो आणि आमचा भाऊ बोलतो आमच्या ताब्यात ता हे पाच हिंदू कोण आहे त्यांना बाजूला करा म्हणून आंदोलन करताय इतरांच्या आंदोलनाला किती महत्व आहे एक मंत्री मांडीव बसतोय दुसरा मंत्री खांद्यावर बसतोय आणि आज आमच्या आंदोलनाला विचारायला कोणी येत नाही पंधरा दिवस झाला पंचजी आंदोलन करतायत या देशातल्या भोतांचा करा रक्त करायला संग आमच्यावरती काय वेळ तुम्ही आमच्या पंचाजीला त्या ठिकाणी उपाशी अन्न त्याग करावा लागतोय आणि त्या चिरकूट तिथल्या नितीश तो काय त्याच नितीश कुमार मुख्यमंत्री लक्ष देत नाही पण आज या राज्य आज्या सरकारच्या माध्यमातून मुंबईच्या आंदोलनाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ बिहारला पत्र पाठवाले कि जर का महाराष्ट्रातला तर मग मात्र बौद्ध गयाकडे कूच करण्यापासून कोणताच माईचा लाल आम्हाला रोखू शकत नाही हा इशारा सुद्धा या राज्य सरकारने दिला पाहिजे बिहार उत्तर प्रदेश लढाई चालू राहील पण त्यानंतर जर घुसला तर मग उपोषणाच्या पलीकडे जाऊन ताब्यात घ्यायला आम्हाला वेळ लागणार नाही हा इशारा सुद्धा आज या माध्यमातून देतो परिस्थिती बिकत आहे राजामाने दलित अन्याय अत्याचार सुरू आहेत विशालगडचं अतिक्रमण काढण्यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री लीड करतात का तर विकास विशालगडावरती मजीत आहे अमुक आहे ढमुक अमुक आहे ते काढायचंय पण बाबा हो जर तुम्ही त्या गडावरचं अतिक्रमण काढतायत तर मग बुद्ध लेण्यातील महाराष्ट्रातल्या लेण्यावरती झालेल्या ले, मंदिरांचं अंध अतिक्रमण कधी काढणार आहेत हा प्रश्न सुद्धा आज आम्ही या माध्यमातून विचारतो <स्थ Protestant> <स्थ> ज्ञानेंद्रीच्या लेणीवरती अतिक्रमण त्याला खासदार आहे मला इथं तिकीट बंद करा आम्ही पेटून उठलो खासदार तुझ्या घरचा असेल बौद्ध लेणी तिथं कसलाच असणार चालणार नाही हा इशारा दिला त्यावेळेस त्या ठिकाणी ती लेणी त्या ठिकाणी वाचायला लागली कारणाची दगड रंगवले जातात आणि रातोरात अतिक्रमण केलं जात मतासाठी तुम्ही एका बाजूला भूमिका दुसरी घेता आणि एका बाजूला भूमिका तुम्ही दुसरी घेता हे आता आम्ही खपवून घेणार नाहीत मित्रांनो एकत्र या पेटून उठवायला लागेल बंद कराव लागेल हसून खेळून आंदोलन करण्यात अर्थ नाही तुम्ही जर आज जागे झाले नाही तर बौद्ध अस्तित्व धोक्यात हो आले जाणार आहे जर आज तुम्हाला जागे व्हावं लागेल कारण बौद्ध अस्तित्व धोक्यात हो आलेलं आहे मी या ठिकाणी यासाठी आलो या बॅनरवर कोण आयोजक आहे कोणत्या कोणाने बाबा साहेबांनी दिलेला धम्म धोक्यात आहे हे महत्वाचं आहे म्हणून मी या ठिकाणी आलो आपण हे आंदोलन चालवलं पाहिजे विहारात चालवा सोशल मीडियात चालवा तुम्ही असा तिथं चालवा छान उठावाच्या दिशेने चला आणि कोणत्याही परिस्थितीत एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे आणि सगळेची सगळे या ठिकाणी बौद्ध आमच्या त्या कमिटीवर असले पाहिजेत ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे माझ्यानंतर आंबेडकर साहेब बोलणार आहेत मी त्यांना वेळ देतो बोलणार होतो आणखी आणि म्हणून या आंदोलनाची दखल किती दुर्दैव आहे संसारे साहेब आहेत मनोजबाईंचा मुशीत वाढलेला मी कार्य करत आहे पण आज काय असतात अरे भंतीजी बसले आहेत म्हणे शिष्टमंडळ घेऊन या तुमचं आंदोलन येतो तुमचा निर्णय मग भंतीजीला तुम्ही शिष्टमंडळ म्हणून तिकडं बोलत असाल याला आम्ही मान्यता देत नाही त्यांनी तर याला होतं होत आज मैदानात जर इतर धर्मीय साधू कोणी बसले असते असते तर किती आले पण आज आमच्या भंतीजीच शिष्टमंडळ बनवावं लागतंय हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागेल आणि म्हणून महाराष्ट्र महत्वाचं केंद्र आहे आंदोलन तिथं भंतीजीने सुरू केलंय पण त्या आंदोलनाला जर देशव्यापी ताकद द्यायची दे असेल महाराष्ट्रामध्ये उठाव झाल्याशिवाय पर्याय नाही तरच बोध गया वाचणार आहे म्हणून हे आयोजन ज्यांनी केलं त्यांना मी जय भीम करतो आणि आंदोलनाला ऑल इंडिया प्रांत सेनेच्या वतीने आणि बौद्ध बांधव म्हणून जाहीर पाठिंबा देतो या ठिकाणी मी आवाहन करतो महाराष्ट्राला की कोणत्याही पक्षाचं आंदोलन असेल संघ सगळं तुम्ही विसरून जा आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं करून थांबतो जय भीम नमोभूत